नमस्कार, मी धर्मेंद्र राजपूत आणि आपण पाहत आहात जळगाव टाइम्स न्यूज. हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी संपूर्ण राज्यभरामध्ये बंजारा समाजाच्या वतीने विविध ठिकाणी हे मोर्चे काढण्यात आलेले होते. आज जळगाव शहरामध्ये देखील बंजारा समाजाच्या वतीने भव्य असा एल्गार मोर्चा काढण्यात आलेला आहे. आपण बघू शकतात की जिल्ह्याभरातून हजारोच्या संख्येने बंजारा बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. आपली जी मुख्य मागणी आहे ती आरक्षण मिळावे या मागणीसाठी बंजारा बांधव या मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. याबाबत आपण अधिक माहिती जाणून घेण्यासाठी समितीच्या अध्यक्षांकडून माहिती माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करू.
मला मिळालेलं नाही आहे. आणि हैदराबाद गॅजेटनुसार जेव्हा मराठा समाजाला आरक्षण जाहीर झालं त्यानंतर आमचे जे बंजारा बांधव आहेत ते पण जागृत झाले आणि त्यानुसार आम्ही मागणीला सुरुवात केलेली आहे. आपण बघतायत की महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मोठमोठे मोर्चे निघाले आणि त्याच धर्तीवर आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा जामनेर आणि चाळीसगावला भव्य मोर्चे झाले आणि आज हा जळगाव जिल्ह्यातला एस टी आरक्षण आरक्षणासाठीचा भव्य मोर्चा आहे. आपल्याला माहीत आहे की बंजारा समाजाची मुलं आज शिक्षणापासून आणि नोकऱ्यांपासून वंचित राहिलेली आहेत, तर आमच्या मुलांना देखील मुख्य प्रवाहात येता यावं, आमच्या समाजाला न्याय मिळावा. आता आपण बघतायत की आमची ही संस्कृती आहे, आमच्या ह्या महिला भगिनी ज्या आहेत, आमच्या ह्या याडी आहेत, यांचा पेहराव बघा, असा पेहराव आपल्याला कुठं दुसऱ्या जगात भेटणार नाही. ही आमची जी वंश परंपरागत ही आमची पगडी आहे, आमची बोलीभाषा वेगळी, आमचं राहणीमान वेगळं, आमचं खानपान वेगळं. आम्ही जे काही क्रायटेरिया आहेत बेरार आयोगच्या किंवा जितकेही आयोग झालेले आहेत त्या सगळ्यांनी म्हटलेले की बंजारा समाजाला एस टीचं आरक्षण मिळालं पाहिजे, तरी देखील सरकारने कुठं दखल घेतली नाही आणि म्हणून आज हा जळगाव जिल्ह्याचा विराट असा भव्य एल्गार मोर्चा आज आयोजित करण्यात आलेला आहे. आणि आपण बघितलंय की आज जळगावचे सगळे रस्ते या मोर्चामुळे जाम झालेले आहेत. म्हणजे समाज किती एक पुढे आलेला आहे आणि समाज जागृत झालेल्या समाजाला एस टी आरक्षणाची गरज आहे आणि त्यामुळे आम्ही आज सर्व समाज बांधव एकत्र येऊन सरकारला विनंती करतोय. आता आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आहे की आम्हाला एस टीचं आरक्षण मिळावं, आमची ही मागणी सरकारपर्यंत पोहोचवावी आणि सरकारने आमच्या एस टी आरक्षणाची शिफारस ही दिल्ली दरबारी केंद्र सरकारला पोहोचवावी, जेणेकरून आमच्या समाजाला न्याय मिळेल.
आपलं नाव?
आत्माराम जाधव, राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय बंजारा टायगर्स आणि सदस्य, जिल्हा आरक्षण कृती समिती.
आता जरांगे दादांनी जे आरक्षण मिळवलं मराठी मराठासाठी, त्या हैदराबाद ग्रॅज्युएटमध्ये जे समाजासाठी, आमच्या बंजारा समाजासाठी जे उल्लेख उल्लेख आहे किंवा बंजारा गोर बंजारा समाजाला पण आरक्षण मिळू शकतो, यासाठी आमचा समाज पण आज जागे झाले आहेत आणि सगळं पूर्ण महाराष्ट्र नाही, ही महाराष्ट्राची पडछाया भारतात सुद्धा काही राज्यामध्ये उमटली आहे. आमच्या महाराष्ट्रात भरपूर म्हणजे प्रत्येक मोठे मोठे जिल्ह्यामध्ये आरक्षणासाठी हा मोर्चा झाला. त्याच पाठोपाठ आमचा शेवटचा मोर्चा आज जळगावला आहे. आजचा जळगावचा मोर्चा हा तुम्ही पण पाहताय की बा आज लाखोच्या संख्येमध्ये मोर्चा आलेला आहे आणि सगळ्या लोकांना अपेक्षा आहे आमच्या समाजांना, गोर बंजारा समाजांना की आम्हाला मोर्चासाठी आम्ही धडपड करू, पण आमचं आरक्षण मिळालं पाहिजे. आरक्षण मिळाल्या मिळाल्यावर आमच्या आदिवासी समाज, गोर बंजारा समाज या समाजांना कुठेतरी न्याय मिळेल आणि आमच्या समाजाचे जे भाविक पिढी आहे त्यांना कुठेतरी नोकरी आणि राज्य आणि शैक्षणिक या तिन्ही विभागात आम्हाला लाभ मिळेल यासाठी आमची धडपड आहे. आणि माझी विनंती आहे कलेक्टर साहेबांना की बा आमचा जो मोर्चा आहे, आमची जी मागणी आहे ही मागणी शासनापर्यंत पोहोचवावी आणि आमचं स्वानुभूतीपूर्वक आमचा आज मोर्चाचा आणि निवेदनाचा विचार व्हावा ही आमची विनंती आहे. जय गोर, जय सेवालाल.